की पीक विम्याच्या संदर्भातला एक रुपया सुद्धा कुणाचाही शेतकऱ्याचा होल्ड करता येणार नाही आणि जर अशा प्रकारे कुणी बेकायदेशीर बँकेने होल्ड केला असेल.
खूप वेळ चालली पुढे.
की अग्रिम पीकविमा मंजूर करत असताना माझ्या माहितीप्रमाणे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्येच सगळ्यात असा कमी इतरांच्या तुलनेने जर विचार केला तर सगळ्यात कमी रक्कम अग्रिम पीक विम्याची बुलढाण्याला मिळाली, त्याची कारणं काय असू शकतात? आणि अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर बँकेने ती त्या पीक कर्जापोटी किंवा इतर कर्ज जी शेतकऱ्यांची असतात ती त्या ठिकाणी कापू नये, अनेक ठिकाणी होल्ड सुद्धा लावण्यात आलेली आहेत, ती होल्ड सुद्धा शासनाच्या वतीनं दूर केली जातील का?
मंत्री महोदय,
अतिशय महत्वाचा प्रश्न सन्माननीय डॉक्टर शिंगणे साहेबांनी इथं उपस्थित केला. पहिल्यांदा मी या ठिकाणी सांगतो की त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये जो अग्रिम मिळाला तो अग्रिम एवढा कमी का मिळाला या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला. त्यांनाही माहिती, अनेक वर्ष त्यांनी या सरकारमध्ये काम केलेलं आहे, अनेक विभागाचं प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. पण कृषी विभागामध्ये आपण ज्यावेळेस पीक विम्याचा एकूण आपण नजर अंदाजा आपण दरडोई उत्पन्नाच्या संदर्भात सात वर्ष सलगचे, त्यातले पाच वर्ष चांगल्या उत्पन्नाचे, त्याचं ॲव्हरेज काढून आपण या ठिकाणी पिकाचा अंदाज ठरवतो उत्पन्नाचा, आणि त्याच्या पंचवीस टक्के रक्कम आपण हे देतो. त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येक जिल्ह्यामधला त्या त्या वर्षातल्या सात वर्षातल्या पाच चांगल्या वर्षाचं ज्यावेळेस ॲव्हरेज काढलं जातं त्यावेळेस त्या रकमेमध्ये कमी जास्त प्रमाणात फरक पडतो. त्यामुळे हा कदाचित फरक पडला असेल, तरी मी याची माहिती सविस्तर घेऊन आपल्याला या ठिकाणी कळवतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या पीक विमा कंपन्यांनी पैसे दिलेत पण अकाउंट होल्ड केलेत, मी त्या जवळजवळ सर्वच बावीस जिल्ह्यातल्या ज्या अधिसूचित झालेल्या जिल्ह्याला पैसे मिळायला लागलेत त्या सर्व कलेक्टरांना मी बोललोय की तुम्ही स्वतः तिथल्या लीड बँक ऑफिसर सोबत बैठक घेऊन सर्व बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगा की पीक विम्याच्या संदर्भातला एक रुपया सुद्धा कुणाचाही शेतकऱ्याचा होल्ड करता येणार नाही आणि जर अशा प्रकारे कुणी बेकायदेशीर बँकेने होल्ड केला असेल तर कलेक्टर स्तरावरून कारवाई व्हावी आणि जर त्यांच्या स्तरावरून कारवाई होत नसेल तर सरकारला करावं कळवावं, सरकार त्याप्रमाणे कारवाई करेल.
आता नाही, आता पुढे सरकणार नंतर दोनशे त्र्याण्णव मध्ये जातो, त्याच्यावर बोला. शेतकऱ्यांचाच प्रश्न खुद नको, आता पुढे सर, खूप वेळ चालली पुढे. लक्षवेधी क्रमांक सात.